मराठा आरक्षणाच्या विषयीची ही मोठी बातमी आपण बघतोय. पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगेंच्या मागण्यांबद्दल शिंदेंनी बोलणं टाळलेलं आहे. सरकार सकारात्मक असताना आंदोलन करू नका असं जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन मुख्यमंत्री यांनी जरांगे पाटील यांना आवाहन केलेलं दिसतंय. मराठा सर्वेक्षणाचा अहवाल हा राज्य सरकारकडे आता सादर करण्यात आलाय. वीस फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनामध्ये आता या सगळ्या अहवालावरती चर्चा केली जाणार आहे. गौरव साळी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गौरव, काय अधिकची माहिती आहे? आता खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली आहे आणि या सगळ्याबद्दलचा जो अहवाल होता मराठा आरक्षणाविषयी जी काही जे सर्वेक्षण झालं होतं तो आता सादर करण्यात आलाय. मात्र मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांवरती त्यांनी चुप्पी बाळगलेली आहे. तिथे जे कोणी मराठा आंदोलक जमलेत त्यांची काय प्रतिक्रिया आहे आता मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेच्या नंतर?
खरं यामिनी, मनोज जरांगेंची जी उपोषण चालू आहे या याकडे सरकारने दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप हे मराठा आंदोलक करतायत. आता मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली, मात्र त्यांनी जरांगे पाटलांच्या मागण्यांवर बोलणंच टाळलेलं आहे. त्यामुळे मराठा आंदोलक जे आहेत हे नाराज असल्याचे पाहायला मिळतात. माझ्यासोबत इथे काही आंदोलक आहेत. दादा, काय सांगणार, मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे सरकारने लक्ष दिलं नाही असं तुमचा आरोप आहे?
मराठा समाजाचा आतापर्यंत सरकारने संयम पाहिला आहे, याच्यापुढे मराठा मराठा समाजाचा उद्रेक पाहण्यासाठी तयार राहावे हे हे मुख्यमंत्र्यांकडे माझी ही मागणी आहे की तात्काळ manoj jarange patil यांच्या उपोषणाशी संबंधित नाही.
आता मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली. दादा, मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे न बोलता दुसऱ्या विषयावर बोललेले आहे.
नाही, या- यापुढे अ, मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाचा उद्रेकच पाहायला मिळेल आणि मराठा समाज काय करू शकतो हे पण त्यांना पाहायला मिळेल यानंतर. आणि
मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता तो सादर झालेला आहे. मग आता काय भूमिका काय असणार आहे मराठा आंदोलकांची?
नाही, आम्हाला आरक्षण अ, ह्याच्यातून ओबीसीमधूनच मिळालं पाहिजे.
इथे आपल्यासोबत काही तरुण देखील आहेत. दादा, काय सांगणार, मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली, एक वाजता जरांगेंची पत्रकार परिषद होणार आहे, काय वाटतं, काय बोलू शकतात जरांगे?
माननीय मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, संयमाचा पण अंत असतो आणि हा अंत तुम्ही काही शेवटपर्यंत येऊन देऊ नका. प्रत्येक मराठा समाजाची अंतःकरणापासून विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही शिवरायांची शपथ घेतली त्यावेळेस आम्ही आमच्या जीवापेक्षा तुमच्यावर जास्त विश्वास ठेवला, कारण मराठा समाजासाठी तुम्ही काहीतरी करू शकता ही एकदम पूर्ण विश्वास ठेवलेला मराठा समाजाने तुम्हाला.
जरांगेंच्या मागणीबाबत मुख्यमंत्र्यांनी काहीच बोललेलं नाहीये.
मुख्यमंत्र्यांनी जाणून बुजून आहे ना दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी ना दुर्लक्ष करून समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. उद्रेक हा होणारच आणि जर लवकरात लवकर निर्णय नाही झाला तर असा उद्रेक याच्या पाठीमागे झाला नाही आणि पुढे पण होणार नाही, एवढंच सांगतो.
दादा, काय सांगणार, मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या भूमिकेवर बोलणं टाळलेलं आहे आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे.
मागास प्रवर्गाचा मागास प्रवर्ग आयोग सादर झालेला आहे, परंतु आम्हाला ज्यावेळेस मुंबईला बोलवलं गेलं आणि मराठा समाजाची जर परिस्थिती पाहायची असेल तर मराठा समाज हा जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा ह्या छत्रपती शिवाजी महाराजाला मानतो आणि या महाराष्ट्राचं दैवत ज्या मुख्यमंत्र्याला मानतो, महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून ह्या मुख्यमंत्र्याला मानतो, त्या मुख्यमंत्र्यांनी जवळपास तीन कोटी मराठी जे मुंबईला गेले होते आणि मुंबई जाम करण्याचा जो मराठा समाजाचा प्रयत्न होता आणि आरक्षण घेऊन परतच येऊ नाहीतर आम्ही परत येणार नाही, हे जे सकल मराठा समाजाची भावना होती आणि या सकल मराठा समाजाच्या भावनेसोबत मुंबई मुंबई परिसरातील सर्व समाज मराठा समाजाचा सोबत होता. म्हणजे ज्यांना जमल त्या पद्धतीनं चटणी भाकरी मुंबईकरांनी या मराठा समाजाला दिली आणि
मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या मागणीवर बोलणं टाळलं, यावर बोला.
मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील साहेबांच्या बोलणं मागणीवर बोलणं टाळलेलं आहे. खरं जर सांगायचं म्हणलं तर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की मुंबईमध्ये आम्ही वाशीला ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी मराठा समाजाबद्दल तुम्हाला चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही चोपन्न लाख नोंदीच्या ह्याच्याबद्दल अध्यादेश काढू आणि सगळ्या सोयऱ्याचा एक अध्यादेश काढला आणि ते पंधरा तारखेला आम्ही अध्यादेश काढून त्याच्यावर कायदा करू.
काय असणार आहे आता?
आता खरं जर सांगायचं म्हणलं तर मराठा समाजाचा अंत संपलेला आहे आणि.
आपल्यासोबत इथे काही विद्यार्थिनी देखील आहे. ताई, काय सांगशील, जरांगे पाटलांच्या मागणीवर मुख्यमंत्र्यांनी बोलणं टाळलेलं आहे आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे.
अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी असं नाही करायला पाहिजे. त्यांनी लवकरात लवकर अंमलबजावणी करायला पाहिजे, कारण आम्ही कुणाचं हिसकावून नाही तर आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. अरे आम्ही कुणाचं मागत नाही तरी पण हे आम्हा मराठाच नुसत्या तारखा देतात आणि कोणाकोणाला बोलायचं आम्हाला काही समजत नाही, कारण हे आमच्याच हात कारण आमचेच हात आमचा गैरफायदा घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, समता बंधुता हीच घटनेत असली पाहिजे. मग कुठे इथं समता, कुठे बंधुता, कुठे मराठ्यांना आरक्षण, कुठे स्त्रियांना संरक्षण? अरे आमच्यासोबत खूप अन्याय होतो आणि आम्हाला आरक्षण नाही कशासाठी लागत, आम्हाला फक्त आणि फक्त शिक्षणासाठी आरक्षण हवंय. कारण आज चाळीस टक्केवाला विद्यार्थी आरक्षणचा फायदा घेऊन लॅबमध्ये रिसर्च करत आहे आणि नव्वद टक्केवाला विद्यार्थी आज लाईनमध्ये उभा आहे. का, कशामुळे? तर आरक्षण नाही. खूप कमी भासते आम्हाला आरक्षणाची, शिक्षणाबाबत खूप कमी भासते. आज शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती खूप मागास आहे, आर्थिक परिस्थिती खूप मागास आहे, मुलांना बायका भेटत नाही. का? तर आरक्षण नाही, मुलांचं शिक्षण नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना जिजाऊची लेखी हात जोडून विनंती करते, तुम्ही लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी करावात. कारण आज सातवा दिवस आहे माझे दादा उपोषणाला बसलेले आहे. सहा दिवस झाले त्यांच्या पोटात ना अन्न पाणी, खूप म्हणजे त्यांची हालत देखल्या जात नाही. आता नाही आम्ही सहन करू शकत.
तू आता जरांगे पाटलांची भेट घेतली, तुला अश्रू अनावर झाले.
अगदी गौरव, खरं तर आपण बघतोय की अत्यंत उद्विग्न अशा भावना हे सगळे मराठा आंदोलक व्यक्त करताना दिसत आहेत.